आपल्या Ahilyanagar शहरातील ऐन सणासुदीच्या काळामध्ये शहराच्या सार्वजनिक आरोग्य स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. गेल्या महिनाभरापासून ठिकठिकाणी सार्वजनिक ठिकाणी कचऱ्याचे ढीगच्या ढीग साचलेले आहेत, परंतु आता जर बघितलं तर घंटागाड्या वेळेवर येत नाही. अहिल्यानगरच्या शहराचं आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे. एकीकडं महानगरपालिका प्रशासन म्हणतं की आम्ही डेंग्यूची मोहीम राबवतो, परंतु या कचऱ्याच्या ढिगारांमुळं इतके साथी रोगीचे जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे, डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं दुर्गंधी पसरून लोकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. आणि याच्यामध्ये जे लोकांच्या कॉलनीतले परिसरातले ठिकठिकाणी जे पण हे कचऱ्याचे ढिगार आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने डंपरमध्ये आणून आणि या महानगरपालिकेच्या आवारामध्ये या परिसरामध्ये गेटमध्ये आम्ही टाकून देऊ.
नगर शहरात साचलेल्या कचऱ्यासंदर्भात व नागरिकांच्या आरोग्याविषयी महानगरपालिकेचं लक्ष वेधण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त यांची भेट घेऊन नागरी समस्यांसंदर्भातील निवेदन देण्यात आलं. ऐन सणासुदीत Ahilyanagar शहरात कचऱ्याचे ढिगारे पडून राहिल्यानं संपूर्ण शहर साथीच्या रोगांच्या विळख्यात अडकलंय. शहरातील अनेक भागात स्वच्छता होत नसल्यानं परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरून लहान मुलं व नागरिक आजारी पडत आहेत. सध्या पावसाचे दिवस असल्यानं ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचून डासांचा प्रचंड त्रास नगरकरांना सहन करायला लागतोय. महानगरपालिकेनं तात्काळ उपाययोजना करून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून शहरात साचलेला कचरा भरून महानगरपालिकेच्या दारात आणून टाकला जाईल, असा संतप्त इशारा माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी यावेळी बोलताना दिला. आयोजित निवेदनाप्रसंगी निलेश मालपानी, सुदाम भोसले, रोहन शेलार, अल्तमश जरीवाला, प्रमोद आढाव, भीमराज कराळे, राम वाणी, उमेश भांबरकर, रियाज कुरेशी, परवेज शेख, प्रशांत दरेकर, समीर पठाण यासह पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या Ahilyanagar शहरातील ऐन सणासुदीच्या काळामध्ये शहराच्या सार्वजनिक आरोग्य स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. याचं कारण गेल्या महिनाभरापासून आपण बघत असताल की या शहरामध्ये ठिकठिकाणी सार्वजनिक ठिकाणी असू, शाळेच्या बाहेर असू, हॉस्पिटलच्या बाहेर असू किंवा बाजारपेठेमध्ये कचऱ्याचे ढीगच्या ढीग साचलेले आहेत आणि या संदर्भामध्ये अनेकांनी तक्रारी करून नागरिकांचा देखील रोष वाढलेला आहे. घंटागाडी जी आहे याच्या अगोदरचे जे टेंडर पद्धतीचं होतं जे काम, त्याच्यामध्ये घंटागाडीचं स्तुतीत काम चालू असताना, परंतु आता जर बघितलं तर घंटागाड्या वेळेवर येत नाही. काही परिसरामधून तर तिथं तर 15-15, 20-20 दिवस ती घंटागाडीच आलेली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चित प्रकारे काही दिवसापूर्वी जर आपण पेपरमध्ये किंवा माध्यमांद्वारे ऐकलं असेल तर या शहराच्या Ahilyanagar महानगरपालिकेला केंद्र सरकारकडून मोठं मानांकन मिळालं. काहीतरी 5वा का 6वा नंबर आपला महानगरपालिकेचा या ठिकाणी आला. परंतु प्रत्यक्षात जर बघितलं तर अहिल्यानगरच्या शहराचं आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे. याच्यामध्ये या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामधून एकीकडं महानगरपालिका प्रशासन म्हणतं की आम्ही डेंग्यूची मोहीम राबवतो, परंतु या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळं इतके साथीरोगीचे जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे, डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं दुर्गंधी पसरून लोकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. आम्ही आज Ahilyanagar महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे साहेब यांना भेटलो. ही स्थिती नेमकी कशा पद्धतीने ते याच्यावर मार्ग काढणार याच्या बाबतीत आम्ही विचारणा केली आणि एक आश्वासन त्यांनी दिलं की आमची आता टेंडर चालू आहे. पहिलं टेंडरला प्रतिसाद भेटला नाही, दुसऱ्या टेंडरला त्याच्यामध्ये कॉलअप केलंय. परंतु या टेंडर आणि कॉन्ट्रॅक्ट जर आपण तपासून घेतला किंवा समजून घेतला, याच्यामध्ये लोकनियुक्त जे नगरसेवक होते, अनेक वेळा या अहिल्यानगरच्या महानगरपालिकेची जी जनरल बॉडीची मीटिंग असती या सभागृहामध्ये अनेक लोकनियुक्त नगरसेवकांनी प्रश्न उपस्थित केलेले, प्रश्न उपस्थित करून माहिती घेऊन त्याच्यामध्ये कोर्टापर्यंत याच्या तक्रारी गेलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या आरोग्य अनेक अधिकारी देखील अडचणीत कसे त्या ठिकाणी सापडले आहेत हे देखील आपल्याला माहीत आहे. त्याच्यामुळं आज आयुक्त साहेबांना विनंती केली, तुम्ही जे पण काही आता भविष्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट देणार याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होणार नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये 10-12 दिवसापूर्वी शहराचे जिल्ह्याचे खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांनी दिशा समितीच्या मीटिंगमध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर, कलेक्टर साहेबांच्या समोर आयुक्त देखील त्या बैठकीसाठी उपस्थित होते. त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांची अमृत योजना असेल, भुयारी गटार योजना, फेज 2चं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे घनकचरा आहे याच्या बाबतीत आपण जो काही माझ्याकडं त्यांनी सांगितलं की ज्या तक्रारी आल्या आहेत भ्रष्टाचाराच्या, त्याच्यामध्ये मी वैयक्तिक लक्ष घालणार आहेत. आम्ही देखील पत्रव्यवहार खासदार साहेबांना केलेला आहे की याच्यामध्ये राज्य सरकारच्या जे मंत्रालय आहे या संबंधित नगर विकास खात्याचं, याच्या बाबतीत महानगरपालिकेच्या ज्या तक्रारी केलेल्या आहेत या तक्रार याचा गांभीर्याने महानगरपालिकेच्या आयुक्तांना या ठिकाणी आपण विचारणा केली पाहिजे. आणि ह्याच परिस्थिती आता जी आहे, कारण ऐन सणसुदीचा काळ आहे, गणपती जवळ आलेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक अशा मिरवणुका होत आहेत. मेहतर समाजाची ज्या काठीची मिरवणूक आहे ती देखील या शहरातून मोठ्या संख्येने हा समाज त्या ठिकाणी रस्त्याने जातो. याच्यातून मोठे मोठे खड्डे आहेत. अशा प्रशासक राजमध्ये एकीकडे वेगळ्या वेगळ्या याच्या घोषणा केल्या जातात आयुक्त साहेबांकडून, त्याच्या प्रशासनाकडून. त्याच्यामुळं हे सगळे प्रश्नांबाबतीत आयुक्त साहेबांनी गांभीर्यतेने विचार करावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठं जन आक्रोश आंदोलन आणि याच्यामध्ये जे लोकांच्या कॉलनीतले, परिसरातले ठिकठिकाणी जे पण हे कचऱ्याचे ढिगार आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने डंपरमध्ये आणून आणि या महानगरपालिकेच्या आवारामध्ये, या परिसरामध्ये, गेटमध्ये आम्ही टाकून देऊ, असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.